शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता सध्या मी हरभरा या पिकाच्या शेतामध्ये आहेत आणि माझ्यासमोर हे जे शेतकरी आहेत, हे शेतकऱ्यांनी यांच्या शेतामध्ये म्हणजे हे शेत जे शेत दिसतं या शेतामध्ये सुमॅक्स या तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी केला होता. तर आता मला बरेचसे कॉल येऊ लागले, मॅसेज येऊ लागले, कमेंट येऊ लागले की हरभरा पेरणीच्या वेळेस सुमॅक्स हे तणनाशक नेमकं कोरड्यामध्ये मारायचं का वल्ल्यामध्ये मारायचं. आता काही शेतकरी हे हरभरा पेरल्यावर वावर भिजू लागले आणि वावर भिजवताना त्याच्यानंतर मग भिजवल्याच्या नंतर हे तणनाशक त्या ठिकाणी सुमॅक्स हे वापरू लागले. परंतु हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना गेल्या 4 ते 5 वर्षापासून सुमॅक्स या तणनाशकाचा हरभरा या पिकावरती अनुभव आहेत. तर आता यांच्याकडून आपण नेमकं योग्य वेळ काय आहेत, योग्य पद्धत फवारण्याची काय आहेत हे आपण यांच्याकडून जाणून घेऊ. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा पहिला परिचय सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
माझं नाव संतोष भीमराव काळे, राहणार खुपटा, तालुका सिल्लोड, राहणार जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, तर तुमचा मोबाईल नंबरसुद्धा सांगा एकदा.
9158968411.
बरं, आता तुम्ही हे जे हरभरा पेरलं, हरभरा पेरल्याच्या वेळेस कोणत्या तणनाशकाचा वापर केला?
हरभरा पेरल्यानंतर याच्यामध्ये सुमीमॅक्स हे तणनाशक फवारलं आणि नंतर त्याच्यावरती पाणी लावलं.
बरं, तर पहिलं हरभरा पेरून घेतलं.
हो.
हरभरा पेरल्याच्या नंतर मॅक्स फवारलं.
हो.
आणि नंतर मग पाणी ओढलं समजा स्प्रिंकलरचं.
हो.
तर आता बरेचसे शेतकरी समजा कन्फ्यूज आहे अजून, त्यांना योग्य पद्धत फवारण्याची ही माहीत नाही. काही शेतकरी समजा तुमच्यासारखे कोरड्यामध्ये मारतात, म्हणजे योग्य पद्धतीने मारतात, आणि काही शेतकरी हे वल्ल्यामध्ये मारतात, जेणेकरून वल्ल्यामध्ये मारलं ज्यावेळेस दुसरं पाणी देतं ते तर त्याला ते थोडा बहुत त्यांना प्रॉब्लेम येतो. तर त्याच्याबद्दल काय सांगशाल तुम्ही समजा नंतर?
नंतर आपण पेरणी झाल्यापासून 20 ते 21 दिवस त्याला पाणीच द्यायला नको. 21 दिवसानंतर पण कधीही पाणी आपण देऊ शकतो. जर आज सुरुवातीला पाणी लवकर दिलं की त्याच्यावर थोडेफार दुष्परिणाम दिसू शकतात.
बरं, ती पद्धत कशी राहील, कोरड्यामध्ये मारायची नंतर स्प्रिंकलर उडायचं का वल्ल्यात मारल्यावर ते पद्धत कोणती राहील त्याची योग्य?
नाही नाही, आधी पेरून घ्यायचं, नंतर फवारणी तणनाशक मारून घ्यायचं आणि मग स्प्रिंकलर मारायचं.
बरं, म्हणजे कोरड्यात तणनाशक मारायचं नंतर स्प्रिंकलर उडायचं, म्हणजे ही पद्धत तिची योग्य आहे.
हो हो हो.
जर का आपण वल्ल्यात मारलं, वल्ल्यात मारल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस दुसरं पाणी देतो तर त्यावेळेस समजा ज्याचा जो थर राहतो ते समजा स्क्रॅचिंग करतो झाडाला.
हो, त्याचं ते वर एक लेअर बनलेले असते आणि ते परत पाणी आपण दुसऱ्या वेळेस पाणी देतो तर ते झाडावर उडून आणि ते झाडाला साईड इफेक्ट होतात.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, हे आपण माहिती शेतकऱ्याकडून जाणून घेतली. हीच माहिती तुम्ही इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना तणनाशकाची योग्य जी पद्धत आहे ही पद्धत माहिती पडेल आणि ते जाणून घेऊन ते इतर शेतकऱ्यांनासुद्धा सांगाल. तर आपण सुमॅक्स या तणनाशकाची योग्य पद्धत, योग्य शिफारस फवारण्याची आणि वापरण्याची ही सुद्धा जाणून घेतली. तर एका एकरामध्ये तुम्ही 100 mlचा वापर केला.
हो, एका एकरमध्ये एक एक डबं जे असतं ना ते पूर्ण वापरलेलं आहे.
तर मित्रांनो, याशी जर का तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा तुम्ही शेअर करा. तर मित्रांनो धन्यवाद.